हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं जी के स्टार मराठीवर. माझं नाव सोनल सोळंके आहे आणि आज या व्हिडिओमध्ये आपण पुस्तक आणि लेखक या विषयावरील महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. पन्नास प्रश्न आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंतचे प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण घेतलेले आहेत. कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी जर तुम्ही करत असाल तर खूप महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यासाठी हा असणार आहे, म्हणून शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा आपला पहिला प्रश्न आहे, फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या नोबेल शांती पुरस्कार विजेत्याची आत्मकथा दिया सलाईचे प्रकाशन करण्यात आले आहे? तर कोणा कोणाची आत्मकथा दिया सलाईचे प्रकाशन करण्यात आले आहे? तर ऑप्शन बी कैलास सत्यार्थी हे या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये कैलास सत्यार्थी यांची आत्मकथा असलेले दिले दिया सलाई याचे पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले आहे. तर फर्स्ट क्वेश्चनचा आन्सर आहे ऑप्शन बी. पुढचा प्रश्न बघूया. दुसरा प्रश्न आहे, The New Icon Savarkar and the Facts पुस्तकाचे लेखक कोण आहेत? ऑप्शन आहेत दिनेश कुमार गुप्ता, संदीप मिश्रा, अजय सिंग, अरुण शौरी. तर ऑप्शन डी अरुण शौरी हे या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे. जसं की तुम्ही पुस्तक बघू शकता, The New Icon Savarkar and the Facts या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर अरुण शौरी हे आहेत. बियॉन्ड the courtroom पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर ऑप्शन बी फली एस नरीमन हे बियॉन्ड the courtroom या पुस्तकाचे लेखक आहेत. Ramanujan Journey a Great Mathematician पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर रामाजु रामानुजन या पुस्तकाचे लेखक आहेत ऑप्शन सी अरुण सिंघल आणि Devendra Kumar Sharma. Option A and B दोन्ही. तर हे या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन सी. पाचवा प्रश्न आहे, मार्च दोन हजार पंचवीसमध्ये प्रकाशित झालेले पर्वत शिरोमणी भगत सिंग कोशियारी नावाच्या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? पुस्तक तुम्ही इथे बघू शकता. तर या पुस्तकाचे लेखक आहेत ऑप्शन ए मदन मोहन सती हे आहेत. तर पाचव्या प्रश्नाचं ऑप्शन करेक्ट आन्सर आहे ऑप्शन ए मदन मोहन सती. सहावा प्रश्न आहे, गोपीचंद हिंदुजाचे पुस्तक आय ॲमचे प्रकाशन कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर I am याचे लेखक कोण आहेत? गोपीचंद हिंदुजा. तर या पुस्तकाचे प्रकाशन कोणाच्या हस्ते करण्यात आले आहे? तर ऑप्शन सी जगदीप धनखड यांच्या हस्ते करण्यात आले आहे. चित्रामध्ये तुम्ही बघू शकता, जगदीप धनखड यांनी या पुस्तकाचे प्रकाशन केले आहे. पुढचा प्रश्न आहे, सातवा नंबरचा प्रश्न आहे, Life on Mars Collected Stories पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर या पुस्तकाचे लेखक आहेत नमिता गोखले. ऑप्शन सी हे या प्रश्नाचं करेक्ट आन्सर असेल. पुढे बघूया. आठ नंबरचा प्रश्न आहे, दुबईमध्ये मोहम्मद बिन राशीद लायब्ररीमध्ये कोणी आपले पुस्तक व्हाय भारत मॅटर्सचे प्रकाशन केले आहे?
तर कोणते पुस्तक आहे? व्हाय भारत मॅटर्स. याचे लेखक कोण आहेत? तर ऑप्शन बी डॉक्टर एस जयशंकर हे या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे. नववा प्रश्न आहे, I Have the Streets the क कुट्टी क्रिकेट स्टोरी ही कोणाची आत्मकथा आहे? तर चित्रामध्ये तुम्ही बघू शकता, आर अश्विनची ही आत्मकथा आहे. म्हणजेच ऑप्शन बी हे या प्रश्नाचं करेक्ट आन्सर असेल. दहा नंबरचा प्रश्न आहे आपला आजचा, मार्च दोन हजार पंचवीसमध्ये प्रकाशित झालेले पुस्तक मार्च ऑफ ग्लोरीचे लेखक कोण आहेत? तर मार्च ऑफ ग्लोरीचे लेखक कोण आहेत? तर के अरुगु अरुमुगम आणि एरोल डिक्रूज. म्हणजे ऑप्शन ए आणि बी दोन्ही हे या प्रश्नाचं करेक्ट आन्सर असेल. तर मार्च ऑफ ग्लोरीचे लेखक कोण आहेत? के अरुमुगम आणि एलोर डिक्रूज हे दोन्ही आहेत. अकरा नंबरचा प्रश्न आहे, जेनी एपेन एर्पेनबेक यांना त्यांच्या कोणत्या पुस्तकासाठी आंतरराष्ट्रीय बुकर दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आले आहे? ऑप्शन ए हे या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे. केरोज या पुस्तकासाठी जेनी एर्पेनबेक यांना आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. तुम्ही इथे यांचे चित्र बघू शकता. पुढचा प्रश्न बघूया. बारा नंबरचा प्रश्न आहे, ब्रिटनच्या सामंथा हार्वे यांना कोणत्या पुस्तकासाठी बुकर पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आले आहे? या ब्रिटनच्या सामंथा हार्वे आहेत, त्यांना को कोणत्या पुस्तकासाठी मॅ बुकर पुरस्कारने सन्मानित करण्यात आले आहे? तर ऑप्शन सी ऑर्बिटल हे या प्रश्नाचं करेक्ट आन्सर असेल. ऑर्बिटल या पुस्तकासाठी सामंथा हार्वे यांना बुकर पुरस्कार मिळाला आहे. तेरा नंबरचा प्रश्न आहे, Eminent Distortions Twist and Truths पुस्तकाचे लेखक कोण आहेत? उत्पल कुमार. ऑप्शन ए हे या प्रश्नाचं करेक्ट आन्सर असेल. चौदा नंबरचा प्रश्न बघूया. ओरिजिनल सिन या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर ओरिजिनल सिन या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? जेक टॅपर आणि अलेक्स थॉम्सन हे दोघेही या पुस्तकाचे लेखक आहेत. म्हणून ऑप्शन सी हे या प्रश्नाचं करेक्ट आन्सर होईल. पंधरा नंबरचा प्रश्न बघूया. India I Saw The India I Saw Glimpse into Life of S अंबुजमलचे लेखक कोण आहेत? तर बुकचं नाव आहे इंडिया I saw चे लेखक आपल्याला विचारलेले आहेत, तर ते कोण आहेत? ऑप्शन बी श्रीराम व्ही हे या पुस्तकाचे लेखक आहेत. सोळा नंबरचा प्रश्न आहे, सूर्यबाला लाल यांना कोणत्या पुस्तकासाठी चौतीसव्या व्यास सन्मानाने सन्मानित करण्यात आले आहे?
या फोटोमध्ये तुम्ही बघू शकता सूर्यबाला लाल आहेत. तर यांना व्यास सन्मान मिळालेला आहे चौतीसवा. तर तो कोणत्या पुस्तकासाठी मिळाला आहे ते विचारलेलं आहे इथे. तर ऑप्शन सी कौन देस को वासी वेणू की डायरी या पुस्तकासाठी त्यांना व्यास पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. सतरा नंबरचा प्रश्न आहे, रतन टाटा अ लाईफ पुस्तकाचे लेखक कोण आहेत? ऑप्शन ए थॉमस मॅथ्यू हे रतन टाटा अ लाईफ या पुस्तकाचे लेखक आहेत. कोण आहेत? थॉमस मॅथ्यू हे आहेत. अठरा नंबरचा प्रश्न बघूया. सय्यद किरमानी यांनी कोणत्या नावाने आपली ऑटोबायोग्राफी प्रकाशित केली आहे? तर तुम्ही चित्रामध्ये बघू शकता, स्टम्प्ड या नावाने सय्यद किरमानी यांनी आपली ऑटोग्रायो बायोग्राफी प्रकाशित केली आहे. एकोणीस नंबरचा प्रश्न आहे, चमन अरोरा यांना कोणत्या भाषेमध्ये साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आले आहे? तर इथे थोडी मिस्टेक झाली आहे. तर चमन अरोरा हे जे आपल्याला दिसत आहेत त्यांना एक होर अश्वत्थामा या पुस्तकासाठी डोगरी या भाषेमध्ये साहित्य पुरस्कार मिळाला आहे. कोणत्या भाषेमध्ये? डोगरी या पुस भाषेमध्ये एक होर अश्वत्थामा या पुस्तकासाठी साहित्य अकादमी पुरस्कार मिळालेला आहे. तर पुढचा प्रश्न बघूया. वीस नंबरचा प्रश्न आहे, दोन हजार चोवीसच्या हिंदी भाषेचा साहित्य अकादमी पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर हिंदी भाषेचा साहित्य अकादमी पुरस्कार हा गगन गिल यांना देण्यात आला आहे. ऑप्शन सी हे या प्रश्नाचा करेक्ट आन्सर असणार आहे. चित्रामध्ये तुम्ही बघू शकता या ग गगन गिल आहेत. तर यांना हिंदी भाषेचा यावर्षी दोन हजार चोवीसचा साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला आहे. पुढे बघूया. एकवीस नंबरचा प्रश्न आहे, A Journey from Black Gold to White Gold हे पुस्तक कोणी लिहिले आहे? A Journey from Black Gold to White Gold हे पुस्तक कुलदीप गुप्ता यांनी लिहिलं आहे. ऑप्शन सी हे या प्रश्नाचं करेक्ट आन्सर असेल. बावीस नंबरचा प्रश्न आहे, The Rise of Hitman the Rohit Sharma Story या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? राईज ऑफ हिटमॅन या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर ऑप्शन ए आर कौशिक हे या पुस्तकाचे लेखक आहेत. ऑप्शन ए हे या बावीस नंबरच्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर असेल. तेवीस नंबरचा प्रश्न आहे, M S Swaminathan The Man Who Fed India पुस्तक कोणी लिहिले आहे? तर एम एस स्वामीनाथन हे पुस्तक प्रियंबदा जय ठाकूर यांनी लिहिले आहे. ऑप्शन ए हे तेवीस नंबरच्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर असेल. पुढे बघूया. चोवीस नंबरचा प्रश्न आहे, the conscious network पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर चित्रामध्ये तुम्ही बघू शकता, the conscious network या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात येत आहे. तर या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर ऑप्शन बी सुगता श्री श्रीनिवास राजू हे या पुस्तकाचे लेखक आहेत. तर ऑप्शन बी हे चोवीस नंबरच्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर असेल. पुढे बघूया. पंचवीस नंबरचा प्रश्न आहे. पंचवीस नंबरचा प्रश्न आहे, Believer's Dilemma Vajpayee and the Hindu Right's Path to Power चे ले पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर अभिषेक चौधरी, ऑप्शन ए हे या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे. बिलीवर डिलेमा पुस्तकाचे लेखक कोण आहेत? अभिषेक चौधरी हे आहेत. पुढे बघूया. सव्वीस नंबरचा प्रश्न आहे, ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये प्रकाशित झालेले पुस्तक व्हाय the constitution मॅटर्सचे लेखक कोण आहेत? कोण आहेत? तर ट्वेंटी सिक्स नंबरच्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर आहे option B, D Y Chandrachud हे व्हाय the constitution matters या पुस्तकाचे लेखक आहेत. कोण आहे? Doctor D sorry D Y Chandrachud हे आहेत. पुढे बघूया. सत्तावीस नंबरचा प्रश्न आहे, Gunned Down Murder of an Olympic Champion पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर गन्ड डाऊन या पुस्तकाचे लेखक आहेत संदीप मिश्रा. ऑप्शन सी हे या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे. अठ्ठावीस नंबरचा प्रश्न आहे, India's First Radicals Young Bengal and the British Empire पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर रसिका चौधरी या हे या पुस्तकाच्या लेखिका आहेत. तर ऑप्शन बी हे या प्रश्नाचा करेक्ट आन्सर असेल. एकोणतीस नंबरचा प्रश्न आहे, ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये प्रकाशित झालेले जस्टिस डिनाईड जस्टिस लॉस्ट पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर कांच कंचन चक्रवर्ती हे जस्टिस डिनाईड जस्टिस लॉस्ट या पुस्तकाचे लेखक आहेत. म्हणजे ट्वेंटी नाईन नंबरच्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन ए, कंचन चक्रवर्ती. तीस नंबरचा प्रश्न आहे, The Diary of Cricketer's Wife a Very Unusual Memoir पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर पुस्तक इथे बघू शकता तुम्ही, याचे लेखक आहेत पुजारा पूजा पुजारा. तर ऑप्शन सी हे या प्रश्नाचं करेक्ट आन्सर असेल. एकतीस नंबरचा प्रश्न आहे, बानू मुश्ताक यांना कोणत्या पुस्तकासाठी आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार दोन हजार पंचवीसने सन्मानित करण्यात आले आहे? तर बानू मुश्ताक यांना हार्ट लॅम्प या त्यांच्या पुस्तकासाठी आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्काराने सन्मा दोन हजार पंचवीसच्या आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. तर कोणत्या पुस्तकासाठी? हार्ट लॅम्प या पुस्तकासाठी त्यांना सन्मानित करण्यात आले आहे. या चित्रामध्ये, फोटोमध्ये तुम्ही बघू शकता, बानू मुश्ताक या आहेत आणि त्यांना हार्ट लॅम्प या पुस्तकासाठी आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार मिळाला आहे. बत्तीस नंबरचा प्रश्न आहे, पंतप्रधान मोदींवर लिहिलेले मोदीज नीतिशास्त्र The World His His Oyster पुस्तकाचे लेखक कोण आहेत? आदिश सी अग्रवाल हे या पुस्तकाचे, मोदीज नीतिशास्त्र या पुस्तकाचे लेखक आहेत. तर ऑप्शन बी हे बत्तीस नंबरच्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर आहे. तेहतीस नंबरचा प्रश्न आहे, Indira Gandhi and the Years That Transformed India पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर थर्टी थ्री नंबरच्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन सी श्रीनाथ राघवन हे Indira Gandhi and the Years That Transformed India या पुस्तकाचे लेखक आहेत. कोण आहेत? श्रीनाथ राघवन हे आहेत. पुढे बघूया. चौतीस नंबरचा प्रश्न आहे, टेस्ट क्रिकेट अ हिस्ट्री पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर टेस्ट क्रिकेट अ हिस्ट्री या पुस्तकाचे लेखक आहेत टीम विग विगमोर. ऑप्शन बी हे या प्रश्नाचा करेक्ट आन्सर आहे. टेस्ट क्रिकेट अ हिस्ट्रीचे लेखक कोण आहेत? टीम विगमोर हे आहेत. पुढे बघूया. पस्तीस नंबरचा प्रश्न आहे, India five thousand years history on the subcontinent पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर या पुस्तकाचे लेखक आहेत ऑड्रे टुश्के हे आहेत. तर ऑप्शन सी हे पस्तीस नंबरच्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर असेल. काय असेल? ऑड्रे टुश्के, ऑप्शन सी हे करेक्ट आन्सर आहे. पुढे बघूया. छत्तीस नंबरचा प्रश्न आहे, जून दोन हजार पंचवीसमध्ये प्रकाशित झालेली The Stars Light the Way ही कोणाची पहिली कादंबरी आहे? सुचेता राज खन्ना यांची स्टार्स लाईट the way ही पहिली कादंबरी आहे. कोणाची आहे? सुचेता राज खन्ना यांची आहे. पुढे बघूया. छ सदोतीस नंबरचा प्रश्न आहे, जून दोन हजार पंचवीसमध्ये प्रकाशित झालेले पुस्तक India's Finance Minister Different Strokes nineteen ninety eight to twenty फोर्टीनचे लेखक कोण आहेत? तर या पुस्तकाचे लेखक आहेत ऑप्शन बी ए के भट्टाचार्य. कोण आहेत? ए के भट्टाचार्य हे India's Finance Minister Different Strokes या पुस्तकाचे लेखक आहेत. कोण आहेत? ए के भट्टाचार्य हे आहेत. तर ऑप्शन बी हे थर्टी सेवन नंबरच्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर असेल. पुढे बघूया. अडोतीस नंबरचा प्रश्न आहे, उपराष्ट्रपती जगदीप धनखड द्वारा प्रकाशित करण्यात आलेले जनता की कहाणी मेरी आत्मकथा पुस्तकचे लेखक कोण आहेत? तर या पुस्तकाचे लेखक आहेत बंडारू दत्तात्रय. ऑप्शन ए हे या प्रश्नाचा करेक्ट आन्सर असेल. थर्टी नाईन नंबरचा प्रश्न आहे, The Chief Minister and the Spy पुस्तकाचे लेखक कोण आहेत? कोणतं पुस्तक विचारलेलं आहे आपल्याला? The Chief Minister and the Spy या पुस्तकाचे लेखक आहेत ऑप्शन सी अमरजीत सिंग दुलत. हे या प्रश्नाचं करेक्ट आन्सर असेल. कोण आहेत? अमरजीत सिंग दुलत हे आहेत. पुस्तक इथे तुम्ही बघू शकता, Chief Minister and the Spy याचे लेखक कोण आहेत? अमरजीत सिंग दुलत हे आहेत. चाळीस नंबरचा प्रश्न आहे, P M O Prime Minister Office Through the Years पुस्तकाचे लेखक कोण आहेत?
तर हिमांशू रॉय हे पी एम ओ या पुस्तकाचे लेखक आहेत. ऑप्शन ए हे चाळीस नंबरच्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर आहे. पुढे बघूया, एक्केचाळीस नंबरचा प्रश्न आहे, the world after Gaza पुस्तकाचे लेखक कोण आहेत? पंकज मिश्रा हे the world after Gaza या पुस्तकाचे लेखक आहेत. म्हणजे ऑफ ऑप्शन बी हे या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे. वर्ल्ड आफ्टर गाझा या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर पंज पंकज मिश्रा हे आहेत. बेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, टू the seventh generation पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर डॉक्टर व्ही आय मथन हे टू the seventh generation या पुस्तकाचे लेखक आहेत. तर बेचाळीस नंबरच्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे option C, doctor D Y V sorry V Y Mathan हे आहेत. पुढे बघूया, त्रेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, How India Scaled M T G twenty पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर अमिताभ कांत हे या पुस्तकाचे लेखक आहेत. तर त्रेचाळीस नंबरच्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन डी, अमिताभ कांत. चौवेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, Leo the Untold Story of Chennai Super Kings पुस्तकाचे लेखक कोण आहेत? कोणतं पुस्तक आहे लिओ? हे पुस्तकाचे लेखक आहेत P S Raman. Option A हे या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे. पुढे बघूया, पंचेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, Bring It On the Incredible Story of My Life पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर हे पुस्तक कोणाचं आहे? तर दीपा मलिक यांचं आहे. ऑप्शन सी हे या प्रश्नाचा करेक्ट आन्सर असेल. तर पंचेचाळीस नंबरच्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर आहे दीपा मलिक. ब्रिंग it ऑनचे लेखक आहेत दीपा मलिक. शेहेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, माय बिलव्ड लाईफ पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर या पुस्तकाचे लेखक आहेत अमिताभ कुमार. ऑप्शन ए हे या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे. तुम्ही चित्रामध्ये बघू शकता, हे पुस्तक आहे आणि हे पुस्तक आहे माय बिलव्ड लाईफ आणि त्याचे लेखक आहेत अमिताभ कुमार. सत्तेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, Tipu Sultan the Saga of Mysore Interregnum पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर टिपू सुलतान या पुस्तकाचे लेखक आहेत विक्रम संपत. ऑप्शन बी हे या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे. कोण आहेत? विक्रम संपत हे टिपू सुलतान या पुस्तकाचे लेखक आहेत. पुढे बघूया, अठ्ठेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, Speaking with Nature the Origin of Indian envi Environmentalism पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर रामचंद्र गुहा हे स्पीकिंग विथ नेचर पुस्तकाचे लेखक आहेत. कोण आहेत? रामचंद्र गुहा हे आहेत. ऑप्शन सी हे फोर्टी एट नंबरच्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे. पुढे बघूया, एकोणचाळीस नंबरचा प्रश्न आहे, the winners mindset पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर तुम्ही चित्रामध्ये बघू शकता, या पुस्तकाचे लेखक आहेत शेन वॉटसन. म्हणजे ऑप्शन ए हे या प्रश्नाचं करेक्ट आन्सर असेल. तर विनर्स माइंडसेट पुस्तकाचे लेखक कोण आहेत? शेन वॉटसन हे आहेत. आजचा शेवटचा आणि पन्नास नंबरचा प्रश्न आहे, Dalai Lama's Secret to Happiness पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर ऑप्शन डी डॉक्टर दिनेश सहारा हे Dalai Lama Secret to Happiness या पुस्तकाचे लेखक आहेत. कोण आहेत? डॉक्टर दिनेश सहारा हे आहेत. तर आज आपण या व्हिडिओमध्ये महत्त्वाचे पन्नास प्रश्न बघितले. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओजसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.